शहापुर में वीर भाई कोतवाल और वीर हिराजी पाटिल की पुण्य स्मृति के दिन पर निकाली गई एक मिरवणूक। आइए आपको ले चलते हैं महाराष्ट्र नाभिक महामंडल मुंबई की शाखा शाहपुर की ओर से पुण्य स्मृति के दिन पर वीर भाई कोतवाल और वीर हिराजी पाटिल की पुण्य स्मृति को याद करके एक शोभा मिरवणूक यात्रा निकाली गई, जिसमें काफी महानाभिक समाज के और उप शाहपुर के महाराष्ट्र नाभिक समाज मंडल मुंबई के काफी कार्यकर्ता पदाधिकारी सम्मिलित हुए थे। वीर भाई कोतवाल और वीर हिराजी पाटिल की कृतियों को याद करके उनको याद किया गया और उनके याद में एक शोभा मिरवणूक यात्रा भी निकाली गई। पूरी जानकारी देते हुए महाराष्ट्र नाभिक महामंडल मुंबई के पदाधिकारियों ने बताया।
त्या व्यक्तीने आज देशासाठी आहुती दिली. आज म्हणजे थोडंसं हे पण वाटतं पण होतंय की ज्याने देशासाठी आपलं स्वतःचं प्राण गमावलं आणि त्याच्या मागे जनता किती उभी राहते ती पण इथे समक्ष दिसते. पण तरी पण हा नाभिक समाज हा नेहमी भाई कोतवालांच्या आणि हिराजी पाटलांच्या स्मृती आणि पुण्यतिथीनिमित्त हजारोच्या संख्येने पुढच्या वर्षी ते हजर राहतील.
देश स्वतंत्र झाला, फक्त लोक म्हणतात देश स्वतंत्र झाला, पण ते स्वतंत्र होण्यासाठी त्यांनी किती प्राण त्या गडावर जाऊन लाईट तोडल्या, लाईट तोडली, सगळं नाही इंग्रजांच्या ह्याच्यातून त्यांनी ते कसं प्राणाची आहुती दिली आणि त्यांनी किती छळ केला, त्याचं महत्त्व आम्हाला स्वतंत्र झालेल्या लोकांना दिसत नाहीये. ते जर दिसलं असतं तर आज मोठी मिरवणूक निघाली असती. म्हणून मी या नाभिक समाजाचं एक आभार मानते का त्यांनी तरी ही आठवण ठेवून आज हा दिवस साजरा केलाय, त्याबद्दल मी आभारी आहे.
खरं तर आमच्या देशासाठी स्वातंत्र्य दिलेला स्वातंत्र्य आहुती स्वातंत्र्यवीर सैनिकांसाठी आम्हाला रॅल्या काढाव्या लागतात. ही सगळ्यात पहिल्यांदा देश मिळाला, स्वातंत्र्य मिळालेल्या देशाची खंत आहे. एकीकडे आम्ही म्हणतो की आमचा भगवा महाराष्ट्राची समर्थशाली परंपरा जर आमच्या सह्याद्रीच्या पठारावर जर आम्ही तेवत ठेवत असू तर त्या लाल किल्ल्यावर फडकणारा तिरंगाही आमच्या देशाला तितका महत्वाचा आहे. या तिरंग्यासाठी ज्यांनी ज्यांनी पाराची प्राणाची आहुती दिली, बलिदान दिली, त्यांचं स्मरण व्हावं, पण ते स्मरण विस्मरणात गेले म्हणून त्यांचं स्मरण न होता तर पुढच्या पिढीला आमच्या इतिहासाची उजळणी भेटावी, त्या इतिहासाच्या उजळणीच्या जोरावर आजचा वर्तमान तितक्या ताकदीनं उभा राहावा आणि त्या ताकदीनं उभा राहिलेल्या वर्तमानातून उद्याचं भविष्य तितकं ताकदवान घडावं, एवढ्या एका आशेनं अपेक्षेनं आज मात्र आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की आमच्या नाभिक समाज मंडळ संलग्न शाखा शहापूर तसेच आगरी समाजाचे संपूर्ण कार्यकर्ते हे दोन समाज एकत्र आले, कुणबी समाज एकत्र आला, पण आम्हाला समाजा समाजात विभागणारा हा कार्यक्रम नकोय. पुढच्या वर्षी सिद्धगडला पंच्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव या रणसंग्रामाचा आम्ही साजरा करतोय आणि त्या पंच्याहत्तरव्या या रणसंग्राम सुवर्ण महोत्सवी रणसंग्रामाच्या दिवशी जास्तीत जास्त शहापूरमधील प्रत्येक समाजातील, प्रत्येक घटकातील तरुण, आबालवृद्ध, सर्वच्या सर्व मंडळी हुतात्मा वीरभाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी, मी या देशाचा नागरिक आहे, मी एक हिंदुस्थानी आहे, एक भारतीय आहे, या नात्याने यावा या अपेक्षेनं आम्ही ही रॅली काढलेली आहे. मी सर्वांच्या वतीनं, आज उपस्थित राहिलेल्या सर्व राजकीय, सामाजिक मंडळींच्या वतीनं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुढच्या संपूर्ण रॅली.